अहिल्यानगरमधील वाळकी येथील रहिवासी चांगदेव भालसिंग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी अमोल शिंदे आणि अरुण शिंदे यांच्या विरुद्ध नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी चांगदेव भालसिंग आणि आरोपी अमोल शिंदे, अरुण शिंदे हे एकमेकांच्या ओळखीचे असून ते एकाच गावातील रहिवासी आहे. तर फिर्यादी चांगदेव भालसिंग हे गोरक्षक म्हणून दोन हजार सतरा पासून काम करतात. त्यांनी अमोल शिंदे आणि अरुण शिंदे यांची गोवंश वाहतूक करणारी गाडी पकडून पोलीस स्टेशनला हजर केल्याने याचा राग मनात धरत फिर्यादी चांगदेव भालसिंग यांना गोवंश तस्करी करणाऱ्या शिंदे यांनी गोरक्षक चांगदेव भालसिंग यांना फोनद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली आहे. यावेळी गोवंश तस्कराने छत्रपतींबद्दल देखील अपशब्द वापरलेत. तर याबाबतची कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झाली आहे. फिर्यादी चांगदेव भालसिंग यांना मोबाईलवर फोन करून अमोल शिंदे म्हणाला की तू माझे वडील अरुण शिंदे यांची गाय वाहतूक करणारी गाडी पकडून पोलीस स्टेशनला देत गुन्हा का दाखल केला असं म्हणत गलिच्छ भाषेत शिवीगाळ करत तू जर परत नादी लागला तर तसेच आमची गाडी पकडून दिली तर तुला गाडीखाली घालून जीवे ठार मारील अशी धमकी देण्यात आली आहे. अशा आशयाची फिर्याद चांगदेव भालसिंग यांनी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे दिली असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस स्टेशन येथे अमोल शिंदे आणि अरुण शिंदे या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.